दोन क्षणांचे असते भांडण, सात जन्माचे असते बंधन. कितीही आले जरी संकट, नेहमी आनंदी राहो आपले सहजीवन. वटपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आपल्या हिंदू धर्मामध्ये इतर सणावारांप्रमाणेच वटपौर्णिमेच्या सणाला, व्रताला देखील विशेष महत्त्व आहे. विशेषतः स्त्रियांसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो, कारण वटपौर्णिमा हा सौभाग्याचा सण आहे. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, उत्तम आरोग्य लाभावं यासाठी महिला, सौभाग्यवती महिला व्रत करत असतात. यावर्षीची वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला दरवर्षी हे वटपौर्णिमेचं व्रत केलं जातं. या दिवशी स्त्रिया सर्व प्रकारचे सौभाग्य अलंकार, ज्याला सोळा शृंगार असं म्हटलं जातं, तर सोळा शृंगार करून महिला तयार होत असतात. ज्यांची लग्नानंतर पहिली वटपौर्णिमा आहे, ज्या यावर्षी पहिल्यांदाच वटपौर्णिमेचं व्रत करणार आहेत नववधू, तर त्यांना सासरी नवी साडी खरेदी केली जाते. पण इतर ज्या महिला आहेत त्यांना जसजशी वटपौर्णिमा जवळ येत आहे तसतसा प्रश्न पडू लागला असेल की या वर्षीच्या वटपौर्णिमेला नेमक्या कोणत्या रंगाची साडी घालावी, किंवा बऱ्याच महिला दरवर्षी देखील वटपौर्णिमेच्या सणासाठी नवीन साडी खरेदी करत असतात, तर त्यांच्याही मनात प्रश्न तयार झाला असेल की मी कोणत्या रंगाची साडी घेऊ, वटपौर्णिमेला नेमकी कोणत्या रंगाची साडी घातली पाहिजे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी नक्की कोणत्या रंगाची साडी घालावी, कोणत्या रंगाची साडी चुकूनही घालायची नाही, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे वटपौर्णिमेला कोणत्या रंगाची साडी घालायची याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला मिळेल. वटपौर्णिमेच्या सणासाठी साडीचा रंग निवडताना तुम्ही परंपरेनुसार देखील रंगाची निवड करू शकता. आपण बघतो की वटपौर्णिमा म्हटलं की ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहेत वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी येतात, तर त्या शक्यतो हिरव्या रंगाची साडी घालतात. थोडक्यात काय, तर पूर्वीपासून ही परंपरा चालत आलेली आहे की स्त्रिया वटपौर्णिमेला हिरव्या रंगाची साडी घालतात, कारण हिरवा रंग सृष्टी, एक नवी सुरुवात आणि शांततेचा प्रतीक आहे. त्यामुळे बऱ्याच स्त्रिया आजही वटपौर्णिमेच्या दिवशी दरवर्षीच हिरव्या रंगाची साडी परिधान करत असतात. दरवर्षी त्या नवीन साडी जरी घेत असतील तरीही बऱ्याच महिला वटपौर्णिमेसाठी हिरव्याच रंगाची साडी खरेदी करत असतात. त्यानंतर परंपरेनुसारच रंग निवडायचा झाला तर तुम्ही लाल रंगाची देखील साडी परिधान करू शकता, कारण लाल जो रंग आहे तो प्रेमाचं प्रतीक आहे. त्याचबरोबर सौभाग्य, निष्ठा यांचा देखील प्रतीक लाल रंग आहे. त्यामुळे तुम्ही वटपौर्णिमेला लाल रंगाची देखील साडी घालू शकता.
तुम्हाला लाल हिरवा रंग घालायचा नसेल तर तुम्ही पिवळ्या रंगाची देखील साडी घालू शकता. पिवळा रंग देखील तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी साडीसाठी निवडू शकता, कारण पिवळा रंग हा मांगल्य, आनंद आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. वटपौर्णिमेला साडीचा रंग निवडताना तुम्ही आपल्या राशीनुसार देखील साडीचा रंग निवडू शकता. वटपौर्णिमेचा हा जो सण आहे तो सौभाग्यवती स्त्रियांसाठी एक श्रद्धेचा सण आहे. सावित्रीच्या प्रेमाचा, निष्ठेचा आणि भक्तीचं प्रतीक म्हणून हा सण आपण साजरा करतो. या दिवशी फक्त व्रतालाच नाही तर आपण जे काही परिधान करतो पोशाख, त्यात देखील एका प्रकारची श्रद्धा असते. मग या पावन वटपौर्णिमेला कोणत्या रंगाची साडी घालावी हे तुम्ही परंपरेनुसार ठरवू शकता किंवा मग आपल्या राशीनुसार देखील ठरवू शकता. बऱ्याच महिलांची साडी निवडताना पहिली निवड असते ती म्हणजे लाल रंग, कारण लाल रंग हा सौभाग्याचं, प्रेमाचं आणि नात्यातील घट्ट नात्यांसाठी प्रतीक असतं. त्यामुळे बऱ्याच महिला लाल रंग निवडतात, पिवळा निवडतात, हिरवा निवडतात, कारण हिरवा रंग देखील निसर्गाशी जोडलेला असतो. नवा जीवन सूर आणि आरंभ करणारा हा रंग असतो. पण तुम्ही लाल रंग निवडा, पिवळा निवडा, हिरवा निवडा, अगदी निळा रंग निवडा, परंतु शक्यतो या दिवशी पांढरा रंग आपण घालायचा नाही. पांढरा रंग या दिवशी टाळलेलाच बरा, कारण पांढरा रंग जरी शांततेसाठी प्रतीक असला तरीही पारंपरिक दृष्टिकोनातून हा रंग शोकाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे या दिवशी शक्यतो पांढऱ्या रंगाची साडी आपण घालायची नाही. तसं बघायला गेलं तर सर्वच रंग शुभ असतात, परंतु आपल्या प्रथा परंपरांनुसार काळा रंग बऱ्याच ठिकाणी अशुभ मानला जातो. त्याप्रमाणे पांढरा रंग देखील शोकाचे प्रतीक मानला जातो. कारण बघा, पूर्वी ज्या विधवा स्त्रिया असायच्या त्या स्त्रिया पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायच्या, आजही बऱ्याच ठिकाणी केली जातात. त्यामुळे शोकाचं प्रतीक हा पांढरा रंग मानला जातो. म्हणून वटपौर्णिमेच्या दिवशी आपण पांढरा रंग टाळायचा आहे. पांढऱ्या रंगाची साडी, वस्त्र आपण परिधान करायचं नाही. साडीचा रंग निवडताना तुम्ही कोणताही निवडा, फक्त पांढरा आणि काळा रंग सोडून कोणत्याही रंगाची साडी तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता. वटपौर्णिमेला तुम्ही जे वस्त्र परिधान करणार आहेत, शक्यतो वटपौर्णिमेच्या पूजेसाठी साडी किंवा नऊवारच घातली जाते. ड्रेस, पंजाबी, जीन्स वगैरे या पूजेसाठी आपण परिधान करत नाही. त्यामुळे जे काही साडी नऊवार तुम्ही घालणार असाल ते नवं पाहिजे. नवं नसेल तर घरातीलच तुम्ही असेल, फक्त ते तुम्ही कुठे मासिक पाळीमध्ये किंवा दहावा, विटाळ या दिवसांमध्ये तुम्ही ते घातलेलं नसावं. जे तुम्ही मासिक पाळीमध्ये जे वस्त्र परिधान केलेलं नसेल, जी साडी तुम्ही परिधान केलेली नसेल, ती साडी तुम्ही या वटपौर्णिमेच्या पूजेसाठी घालू शकता.
साडीचा रंग हा फक्त रंग नसतो, कारण तो आपल्या भावनेचा, श्रद्धेचा आणि प्रेमाचं प्रतीक असतो. आपण श्रद्धापूर्वक वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतो, त्यामुळे साडीचा रंग हा आपल्या भावनेशी देखील जोडलेला असतो, श्रद्धेशी देखील जोडलेला असतो. वटपौर्णिमेला महिला छानपैकी तयार होतात, मस्तपैकी वटवृक्षाजवळ जमा होतात, वडाच्या झाडाची एकत्रितपणे पूजा करतात, त्यानंतर एकमेकींची ओटी भरतात. सावित्रीप्रमाणे आपल्या पतीसाठी अखंड सौभाग्याची प्रार्थना त्या करत असतात. त्यामुळे परिधान केलेला जो रंग असतो तो रंग आपली भावनाच एक प्रकारे व्यक्त करत असतो. ज्यावेळेस तुम्ही वटवृक्षाची पूजा कराल त्यानंतर स्त्रिया एकमेकींची ओटी भरतात, तर गरोदर महिला असेल तर त्यांची ओटी आपण भरायची नाही आणि तुम्ही जर गरोदर असाल तर तुम्ही देखील कोणाची ओटी भरायची नाही, कारण आपली ओटी ऑलरेडी भरलेली असते. त्यामुळे गरोदर महिलांनी दुसऱ्यांची ओटी भरायची नाही आणि दुसऱ्यांकडून देखील आपली ओटी भरून घ्यायची नाही. आता वटपौर्णिमेच्या दिवशी गरोदर महिलांनी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारायच्या की नाही, उपवास कसा करायचा, किती महिन्यांपर्यंत प्रेग्नन्सी असेल तर आपण वटपौर्णिमेची पूजा करू शकतो, अशी सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. वटपौर्णिमेला तुम्ही कोणत्याही रंगाची साडी घाला, कारण वटपौर्णिमेचं जे सौंदर्य आहे तर ते सौंदर्य त्या साडीमध्ये नाही तर आपल्या भक्तीमध्ये आहे, श्रद्धेमध्ये आहे.
वटपौर्णिमेला पांढरा आणि काळा रंग सोडून तुम्ही कोणत्याही रंगाची साडी नेसू शकता. फक्त ती साडी नेसताना आपलं जे मन आहे, साडीचा रंग कोणताही असो, फक्त साडी नेसताना आपलं मन भक्तीने आणि भावनेने, श्रद्धेने भरलेलं असायला पाहिजे. कारण श्रद्धा असेल तर श्रद्धेला रंग मात्र लागत नाही. यावर्षीच्या वटपौर्णिमेला तुम्ही कोणत्या रंगाची साडी नेसणार आहात ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा, किंवा तुमच्याकडे जर काही परंपरा असेल की वटपौर्णिमेला याच रंगाची साडी घालावी तर तसं देखील मला कमेंट करून नक्की कळवा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण यावर्षीच्या वटपौर्णिमेला नेमक्या कोणत्या रंगाची साडी घालावी, कोणता रंग आपल्याला टाळायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. वटपौर्णिमा हा सण दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला आपण साजरा करतो. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेलाच वटपौर्णिमा असं म्हटलं जातं. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा, म्हणजे त्यांनाही कळेल की वटपौर्णिमेला कोणत्या रंगाची साडी घालायची, कोणता रंग आपल्याला टाळायचा आहे. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्याच्यावर देखील क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.